नमस्कार मित्र हो, राहुल गांधी अमेरिकेला जाऊन आले आणि तिथं त्यांनी काही मुलाखती दिल्या. त्या मुलाखतीवरनं मोठा गदारोळ माजला. विशेष म्हणजे BJPने त्यांना मोठंच टार्गेट केलं. तसं ते भारतातील भाषणामधून आणि वेगवेगळ्या मुलाखतीमधून बोलत असतात, पण एकूण BJPला आणि BJPचे जे घटक पक्ष आहेत किंवा BJPला मानणारा जो वर्ग आहे हा नेहमीच राहुल गांधीच्या बोलण्यावर नाराज असतो. तसंच जो राष्ट्रप्रेमी व्यक्ती आहे आणि जो हिंदूप्रेमी व्यक्ती आहे अशा व्यक्तीला राहुल गांधीचं बोलणं फारसं पटत नाही. त्यांना असं वाटतं की राहुल गांधी देशविरोधी बोलतात, हिंदू विरोधी बोलतात आणि एकूण त्यांच्या वक्तव्यावरनं असं वाटतं की ते खरोखर देशविरोधी आणि हिंदूविरोधी बोलतात, कारण देशविरोधी नारा देणाऱ्याला ते पक्षात घेतात आणि त्याला लोकसभेमध्ये निवडणुकीसाठी उभे करतात. तसंच वेगवेगळ्या समाजामध्ये जे जे कोणी हिंदूविरोधी, देशविरोधी बोलत असतील त्यांच्या कार्यक्रमाला ते आवर्जून जात असतात. तेव्हा एकूणच त्यांच्याविषयी निगेटिव्ह असा बनतो की राहुल गांधी हे देशविरोधी बोलणाऱ्याच्या पाठीमागे उभे राहतात. आता राहुल गांधी असं का करतात याचा जर विचार केला तर काही गोष्टी आपल्या लक्षात येतील. पहिली गोष्ट, राहुल गांधी हा परिपक्व नेता नाही. मुळात जो राजकीय अभ्यास पाहिजे, जो देशाची संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज आणि एकूण सनातन धर्म, हिंदू संस्कृतीचा परिचय त्यांना फारसा नाही. पण तरीही भारतात बहुसंख्य हिंदू राहतात तेव्हा त्यांच्या भावनेचा आदर करायला हवा, एवढं तारतम्य त्यांनी नक्कीच ठेवायला हवं, पण ते ठेवत नाही. ते असं का करतात याच्या मागचं हे एक कारण आहे. दुसरं एक कारण, त्यांची प्रकृती तशी नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीला घरातून, समाजातून, मित्रांमधून आणि आजूबाजूच्या परिसरामधून जे संस्कार भेटायला पाहिजे ते संस्कार त्यांना मिळाले नाहीत असं खेदाने म्हणावं लागतं. मुळात त्यांच्या एकूण कुटुंबाचा इतिहास बघितला तर त्यांचे आईकडचे पूर्वज म्हणजे त्यांचे आजोबा पंडित जवाहरलाल नेहरू हे सर्वधर्म समभाव आणि सेक्युलर विचाराचे होते.
ते एखाद्या धर्माला किंवा एखाद्या पंथाला, एखाद्या जातीला असं घट्ट पकडणारे नव्हते. ते सगळ्या समाजाला एकसंध मानणारे होते. तेव्हा त्यांच्यामध्ये बराचसा हा ज्याला काही लोक हिंदू कडवापणा म्हणतात तो नव्हता. ते सेक्युलर होते. खरं तर मुळात हे ज्या मोठ्या व्यक्ती असतात हे फारसा धर्माचा विचार करत नाही, हे जास्त करून समाजाचा विचार करतात. तो आपण नेहरूंना त्या बाबतीत काही दोष देऊ शकत नाही, ते त्यांची ती प्रकृती असेल. पण तिथून ही जी परंपरा पुढे निघाली, या परंपरेमध्ये नंतर इंदिरा गांधी आल्या, त्याच्यानंतर राजीव गांधी आली, सोनिया गांधी आल्या आणि मग राहुल गांधी. खरं तर हे राजकीय लोक जास्त करून फायदा कुठं मिळेल या पद्धतीने वक्तव्य करतात आणि कुठल्या समाज खुश होईल याचा नेहमी आडाखे बांधतात आणि त्या पद्धतीने हे बोलत असतात. मग त्या बोलण्याने बाकी समाज कोण नाराज होईल याची फिकीर हे लोक फारसं करत नाही. यांचं फक्त मताचं राजकारण असतं, सत्तेचं राजकारण असतं आणि ह्या पद्धतीने हे लोक नेहमी अशा पद्धतीने वक्तव्य करत असतात. आता नेहरूनंतर इंदिराजी झाल्या. इंदिराजी ह्या जरी सेक्युलर होत्या आणि त्यांनी बऱ्याचसा मुस्लिम धार्जिने निर्णय घेतले, पण तरीही त्या ह्या संस्कृतीला, ह्या समाजाला आणि इथल्या परंपरेला मानणाऱ्या होत्या. आता नंतर हा जो काही प्रमाणात बदल झाला असं जर मानलं तर इंदिराजींचे पती हे जे गांधी होते, फिरोज गांधी, हे पारशी समाजाचे होते. म्हणजे यांचा आणि हिंदूंचा तसा नंतर संबंध तुटला, कारण पंडित नेहरू आणि इंदिराजी हे हिंदू होत्या, पण त्यानंतर फिरोज गांधी हे इंदिराजीचे पती झाल्यानंतर इंदिराजी जरी रक्ताने हिंदू होत्या तरी पतीमुळे त्या पारशी म्हणून पुढे एक प्रकारे त्यांची ओळख झाली आणि त्यांचे सुपुत्र हे राजीव गांधी. राजीव गांधी हे पारशी असल्यामुळे आणि ते एक पायलट असल्यामुळे आणि उच्च संस्कृतीत आणि श्रीमंत समाजात त्यांचं आयुष्य गेल्यामुळे त्यांनाही इथल्या ताणेबाणे, इथली संस्कृती, इथल्या परंपराशी फारसं देणे घेणे नव्हतं. तेही मताचं राजकारण करत होते. त्यानंतर त्यांच्या पत्नी सोनिया गांधी ह्या इटलीच्या कॅथोलिक ख्रिश्चन होत्या. आता कॅथोलिक ख्रिश्चन म्हटलं म्हणजे त्यांचा आणि हिंदू धर्माचा काही अर्थार्थी संबंध नाही. तेव्हा त्या जेव्हा कॅथोलिक ख्रिश्चन होत्या तेव्हा त्यांची संस्कृती इटलीची आणि कॅथोलिक धर्म असल्यामुळे त्यांचा सगळ्या परंपरा ह्या तिकडच्या होत्या, तेव्हा इथल्या परंपराशी त्यांनाही काही देणं घेणं नव्हतं. अशी ही साखळी पुढे पुढे सरकत गेली आणि त्यांचे पुत्र हे राहुल गांधी, म्हणजे राहुल गांधी हे पारशी बापाकडनं आणि आईकडनं कॅथॉलिक ख्रिश्चन. पुढे अशी वदंता आहे की सोनिया गांधींनी जेव्हा पोप जॉन पॉल ह्या देशात आले त्यावेळेस सोनिया गांधीने ह्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधी ह्या दोघांनाही ख्रिश्चन धर्माची दीक्षा दिली अशी चर्चा आहे. खरं खोटं त्यांना माहीत. तेव्हा अशा पद्धतीने जर त्यांची प्रकृती तयार झाली असेल, त्यांच्या संस्कृतीमध्ये अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी असतील, तर हिंदू परंपरा, हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, सनातन परंपरा यांच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. तेव्हा त्यांचं देणं घेणं हे फक्त मताशी निगडीत आहे. आता उच्चवर्णीय हिंदू सोडून बाकी हिंदू म्हणजे दलित आणि दलित तर बाकीचा समाज, तसंच आदिवासी आणि मुस्लिम यांची मतं मिळावीत म्हणून राहुल गांधी असं बोलत असावेत, याला दुजोरा बराचसा मिळतो. कारण उच्चवर्णीय समाजाचा नेहमीच दलित आणि बाकीचा समाज हा द्वेष करत आलेला आहे. त्यांना असं वाटतं की हे वरचे समाज नेहमी सत्ता उपभोगतात, पैसे कमवतात, श्रीमंतीत राहतात आणि आम्ही गरीब ते गरीब राहतो, आम्हाला फारसे हक्क या देशात मिळत नाही, अशी त्यांची पूर्वीपासून तक्रार आहे आणि त्याच्यात बऱ्यापैकी तथ्य बी आहे, नाही असं नाही. तेव्हा हे जे मतदार आहेत हे बऱ्याच वेळा हिंदू विरोधी म्हणजेच BJPच्या बाजूला फारसे नसतात, पण मध्यंतरी बरेचसे आदिवासी आणि दलितामधले काही समाज हे BJPला मतदान करतात. त्याला धर्म जाती हा अँगल नसून त्यामध्ये मुळात देशाची प्रगती, देशाचा विकास हे त्यांनाही समजतं. तेही लोकशाही मानणारे आणि ह्या देशाचे नागरिक असल्यामुळे त्यांचंही ह्या देशावर प्रेम आहे. तेव्हा मध्यंतरी त्यांनी BJPला उत्तम प्रकारे साथ दिली. पण राहुल गांधीला असं वाटतं की आपण जेवढं हिंदू विरोधी बोलू तेवढे हे लोक आपल्याला मतदान करतील, पण असं फारसं नाही आणि ते फारसं खरंही नाही. पण राजकारणी माणसं हा विशिष्ट अँगलने जात असतो आणि त्याचा तो अँगल चुकीचा असला तरी त्याला तो बरोबर वाटतो. ह्या पद्धतीने राहुल गांधी खास करून हिंदूविरोधी आणि देशविरोधी जेव्हा बोलतात त्याच्या मागे अशी पार्श्वभूमी आहे. तेव्हा मित्र हो, याला मुळात काँग्रेसच्या जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांनी नीट राहुल गांधींना समजूत घातली पाहिजे. कारण महाराष्ट्रात येऊन जर कोणी सावरकरांविषयी चुकीचं बोलत असेल किंवा सावरकरांना काही दोष देत असेल तर मराठी जनता ती मुळीच गोष्ट स्वीकारणार नाही. त्याच पद्धतीने अमेरिकेत जाऊन देशविरोधी काही बोलत असाल तुम्ही एखाद्या पक्षाविषयी, तुमच्या विरोधी व्यक्तीविषयी, तुमच्या विरोधात असणाऱ्या पक्षाविषयी म्हणजे BJPशी तुम्ही नक्की टीका करू शकता, पण देशविरोधी तुम्ही बोलायला नको, एवढी अपेक्षा आपण याच्यापुढे राहुल गांधी यांच्याकडनं ठेवू. नमस्कार.